रोडवरून रोज येणं जाणं होत असेल तुमचं, मग इतरांना बघून कधी वाटलं नाही का आपण पण यांच्यासारखं वागावं म्हणून?
<chuckles> बरोबर. <chuckles> मग अशी जाणीव होती मला, कारण कसं होतं, माझा जन्म जसं सांगितलं एक रुळेगाव, तालुका वेल्हेत झालाय. मग ते असं तुम्ही विश्वास नाही ठेवणार पण की वेल्हे तालुका हा पुण्याच्या एवढ्या 30-45 किलोमीटर जवळ आहे, पण तरी खूपच मागासलेला किंवा दुर्गम भाग आहे तो.
शेती वगैरे करायचं, त्याच्यानंतर पुण्याला आल्यानंतर मग फायनान्शियल स्टेबिलिटी कशी आली?
बरोबर. हम्म. हम्म. फायनान्शियल कंडिशन मध्ये एवढी चांगली नव्हती. मग माझे आई, माझे पप्पा इकडे तिकडचे कामं करायचे. माझे घरातले काका होते, मग त्यांना थोडं दारूचं व्यसन होतं, मग त्याच्यामुळेच त्यांचा मृत्यू पण त्यांचा त्यामुळेच झाला.
की कास्ट मॅटर करते का?
हो, म्हणजे ऑब्व्हियसली.
भीती पण असते ना मनात, होतंय की नाही होते.
आता जी एअर वन आहे तिचं 5वा अटेम्प्ट आहे. मग ती जर थांबली असती तर ती आता एअरवर नसती झाली. तर माझे वडील म्हणायचे की मी तुला 500 रुपये देतो, पण तू 1 तास बोल आमच्याशी, नाही का असं.
असं पण म्हणतात UPSC ला इंटरव्ह्यू देताना इंग्लिश किती गरजेचं आहे?
इंग्लिश तर कोणाचीच पहिली भाषा नाही आहे, माझी पहिली भाषा मराठी आहे. कॉन्स्टिट्यूशनमध्ये जेवढे 8 शेड्यूलमध्ये जेवढे 22 भाषा आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही भाषेमध्ये इंटरव्ह्यू देऊ शकता.
डिमोटिवेट करणारे पण खूप लोक भेटतात, तसं कोणी भेटलं तुम्हाला?
डिमोटिवेट, कारण की माझं तसं थोडी विपरीत हे होतं, म्हणजे ते डिमोटिवेट नव्हते कारण मला मोटिवेट करणारे खूप लोक मिळाले होते. कारण की सगळे सेमच आहेत, सगळे म्हणजे आपण सगळे माणसंच आहेत, मग ते काय ते करू शकतात तर मी का नाही.
कसं होतं म्हणजे आता ते म्हणतात ना की बाबा मी UPSC crack केली, 14 तास अभ्यास केला, 16 तास केला, 18 तास केला, तर खरंच असतं का तसं काही?
हा, म्हणजे माझ्या बाबतीत तर होतं, म्हणजे आपल्याला लांबनं वाटतं की हा तो म्हणतो की 14, 15, 16 तास अभ्यास केला असं होऊच नाही शकत, कसं काय कॉन्सन्ट्रेशन वगैरे होऊ शकतं.
सूर्या नाही बघितला वगैरे.
हा, मग मी सूर्य बघायचो असं नाही,
आता तुम्हाला वाटतं का की डिफेन्सचे पण आपण एक्झाम द्याव्या, म्हणजे इकडे पण
ते आता घरचे मारतील मला जरा आता. <chuckles> मग 22 तारखेला रिझल्ट आला आणि मग त्याला 600 रुपये गेले वाया. <chuckles>
ऑफिसर असेल किंवा कोणी असेल की यांच्यासारखं व्हायचं असं तुमच्या काही, तुम्ही कोणाला मानता का त्या टाईपमध्ये?
मग तसं जर बघायचं झालं तर आपले Maharashtra Tukaram Mundhe sir, clean and professional किंवा एफिशियंट ऑफिसर मी बनण्याचा प्रयत्न करेन.